शनिवार दिनांक 28 रोजी दुपारी उमरेड भिवापूर मार्गावर गोंडबोरी नवेगाव दरम्यान धावत असलेल्या रुग्णवाहिकेला अचानक आग लागल्याने मोठा थरारक प्रसंग घडला. वाहनात असलेल्या ऑक्सिजन सिलेंडरपैकी एकाचा स्फोट झाल्याने ही दुर्घटना घडल्याचे प्राथमिक तपासात समोर आले. सुदैवाने रुग्णवाहिकेतील सर्व प्रवासी सुखरूप असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. MH 14 CL 0517 क्रमांकाची रुग्णवाहिका चालक संघशील कुशाल उंदीरवाडे हा या रुग्णवाहिकेने गडचिरोलीवरून नागपूरकडे रुग्ण घेऊन जात होता. गोंडबोरीजवळ असताना अचानक वाहनातून धूर निघू लागला. काही क्षणातच आगीच्या ज्वाळांनी रुग्णवाहिका वेढली. रुग्णवाहिकेत दोन ऑक्सिजन सिलेंडर होते. यातील एका सिलेंडरचा स्फोट झाल्याने आग अधिक भडकली. प्रसंगावधान राखून चालकाने तातडीने वाहन थांबवले आणि रुग्णांसह सर्व प्रवाशांना बाहेर काढले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच भिवापूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल हे आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. दरम्यान परिसरातील नागरिकांनीही आग विझवण्यासाठी धाव घेतली. काही वेळातच अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले. स्फोटामुळे वाहन पूर्णतः जळून खाक झाले. मात्र सुदैवाने जीवितहानी टळल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. उमरेड भिवापूर मार्गावर वाहतूक ठप्प. या आगीत रुग्णवाहिकेचे पूर्णतः नुकसान झाले. या घटनेमुळे उमरेड भिवापूर मार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. मात्र पोलीस प्रशासनाच्या तत्परतेमुळे वाहतूक काही वेळातच पूर्ववत करण्यात आली. घटनेचा पुढील तपास भिवापूर पोलीस करत आहे. ग्रामीण भागात अशा रुग्णवाहिका सुरक्षिततेच्या घटनांनी चिंता व्यक्त होत असून यंत्रणांच्या नियमित देखभालीची गरज अधोरेखित झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.